त्याला देऊ काय मंत्रीपद नाही देऊ काय, ते कोणत्या पक्षात जा नाही तर नको घेऊ, नाही तर तो आकाडे. आम्हाला काही देणं घेणं नाही. गोरगरीब मराठ्याच्या लेकराच्या अन्नात माती घालू नाही, नियती माफ नाही करीत. हा, भुजबळ माफीन नियती माफ नाही करत. हे राजकीय स्वार्थासाठी वापर करतोय ओबीसीचा. हे राजकारणाचं ऐकू नका ओबीसी बांधवांना. हा, काही खरं नाही याचं. मस्त लय मोठे ओबीसी नेते दुसरे उताला मस्त मंत्री झालेत, हे जळकं आहे. हे दुसरे ओबीसीचे मंत्री झालेत म्हणून हे जळायला लागले. याला
Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यामुळे अजित पवार गटामधील वरिष्ठ नेता Chhagan Bhujbal हे नाराज झाले. तसेच त्यांचे काही कार्यकर्ता देखील नाराज झाले. अजित पवारांनी भुजबळांचा पत्ता कट केला, त्यांना मंत्रिपद दिलं नाही. त्यामुळे Chhagan Bhujbal आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. पण भुजबळ यांना मंत्रिपद का दिलं नाही? मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांना मंत्रिपद दिलं नाही असं सांगण्यात येतंय. मराठ्यांबरोबर लढण्यासाठी भुजबळांना पुढं केलं आणि आता मंत्रिपद देण्याची वेळ आली तेव्हा त्यांना मंत्रिपद दिलं नाही. यामधूनच Manoj Jarange पाटील म्हणाले, याला अक्कल नाही, हा बिनअकलीचा कांदा आहे. या भुजबळांनी मराठ्याबरोबर त्यांच्या ओबीसी बांधवांचं देखील नुकसान केलं आहे. हा भुजबळ फक्त मंत्रिपदाचा लालची आहे. पुढे जरांगे हे देखील म्हणाले, त्याला आधीच सांगत होतो मराठ्यांच्या नादी लागू नको, नंतर या गोष्टीचा पश्चाताप होईल आणि आता कसा ढुंगणावर आपटला. जरांगे पुढे म्हणाले, मंत्रिपदासाठी आता कसा रडतोय, कसा भीक मागतोय, त्याला पाकिस्तानचा अध्यक्ष करून टाका, हे देखील जरांगे म्हणाले. जरांगे भुजबळांवरती नेमकं काय म्हणाले, चला पाहूया.
तो सरकारचा विषय. आता ते सरकारनं का दिलं नाही काय, मा काय नाव घेतोय ते? मी काय त्याचं नाव घेतलं का? मी त्याचा वाटा गेलो का? आता दोन चार महिन्यात नाव घेतलं का? माझ्या काय वाटलं होतं ते भंगार सगळं ते दापिशा पायाचं दलिंदर सगळ्या दोन्याचं, जिकडे जातं तिकडे फोडी ते पक्ष. याला दिल्यावर लय गोड लागत आणि बाकीच्या नेत्याला दिले ते ओबीसीच्या काय ते नेते नाहीत काय? हे जळकं आहे. हा, त्यांना दिल्यामुळे जळायला लागलं सगळं. याला पाहिजे आणि याला दिलं की मग नाही ओबीसीवर अन्याय, याला नाही दिलं ओबीसीवर अन्याय. ओबीसीचा काय संबंध आहे अन्याय व्हायचं? ते नाहीत नाराज फिरत काही ओबीसी. तू बघतो हो तिकडं नाराज आहे म्हणतात खाते किती दिवस ओबीसी वर जगू तू रे? गोरगरिबाचे रक्त किती दिवस पितो? यायला ते आमचं धनगर बांधवचं आणि आमचं कुठं वैर नाही, घेण्या देण्याच नाराजी पसरली आमच्या दोघात त्यांनी. बरं त्यांचं आरक्षण आम्ही मागत नाही, याच्यामुळे ते विनाकारण आमसंग भांडत आहे. फक्त याच्यामुळे हे कारणीभूत आहे. म्हणून तर मी धनगर बांधवाला दोष देत नाही, आतापर्यंत दिला नाही. तर आमच्या लक्षात आलेलं आहे की दोषी कोण आहे, दोषी ते आहे. हा, मग यांना दोष देऊन काय उपयोग आहे? एक ना एक दिवस धनगर बांधवाच्या लक्षात येईल की मराठ्यांचं आरक्षणाचा आणि आपल्या आरक्षणाचा काही संबंध नाही. उगाच आपण घेणं देण्याचं मराठ्यावर नाराज व्हायचं बी नाही आणि मराठ्या आणि धनगर आपण सोबत राहू. एक ना एक दिवस त्यांना वाटणार आहे, हा. शंभर टक्के वाटणार आहे. कारण आम्ही धनगराला विरोध मानतच नाही. हे हे भांडण लावतंय, याला म- आमदार केलं, मंत्री केलं, मग पक्ष लय चांगला, पक्षाचा नेता चांगला, आणि याला नाही दिलं की लगेच वाईट. हा, हे सगळं भाजप मोडणार आहे, सगळं सरकार अडचणीत आणतंय. हा, आता फडणवीसांच्या विरोधात तो काम करीन ते आता. हे बी देत असं मध्ये टाकून मग काय तिकडे कांदे बस भजे फोडीत जाय याला. त्याला देऊ काय मंत्रीपद नाही देऊ काय, ते कोणत्या पक्षात जा नाही तर नको घेऊ, नाही तर तो आकाडे.
आम्हाला काही देणं घेणं नाही. हा, त्याला काय आंतरराष्ट्रीय पक्षाचा काय अध्यक्ष करणं त्याला आम्हाला काही लोड नाही. हा, मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्याशी मला देणं घेणंच नाही, त्याचं नाव सुद्धा घेत नाही. हा, मी महत्व सुद्धा देत नाही त्याला. पण ते आता विनाकारण मग नाव घ्यायला लागले. हा, घेणं देण्याचं कुंकडच आहे आणि ती पक्ष मोडायची पहिल्यापासून. हम्म. ते जिकडे जाईन पनोती असल्यासारखं आहे ती. हा, ती पनोती जिकडे असेल तिकडे काडीच लावी, हा, शंभर टक्के काडी लावी, ओरिजिनल पनोती. जिकडे जाईन त्यांना अडचणीतच आणतात. हा, हे बी बघते तोवर बघते आणि लयच ओबीसी विरोधात घालायचा प्रयत्न केला ना, देते जेलात टाकून त्याला. हा, बस म्हणते तिकडे लय दलिंदरी राहू दे. याला विनाकारण गोरगरीब ओबीसी आणि मराठ्यात सुद्धा त्यांनी नाराजी निर्माण केली, काही संबंध नसून. असे मराठा आरक्षणात गेलेतच आणि आता जाणारच आहेत. कशाला मग ओबीसी उगाच आणि मराठ्यांचं वातावरण खराब केलं. पण गावखेड्यात नाही होऊन दिलं आम्ही. हा, गावखेड्यात होऊन दिलं नाही, होऊन देणार नाही. ओबीसी मराठा आम्ही एकच राहणार. हे राजकारणी हे राजकीय स्वार्थासाठी वापर करतोय ओबीसीचा. हे राजकारणाचं ऐकू नका ओबीसी बांधवांना. हा, काही खरं नाही याचं. मग असल्या मोठे ओबीसी नेते दुसरे उताला मस्त मंत्री झालेत, हे जळकं आहे, हे दुसरे ओबीसीचे मंत्री झालेत म्हणून हे जळायला लागले. याला जरा काय जमत नाही काय काही दिवस गप्प बसायला एका जागेवर काय ना जरा कवर भांडण लागली.
मित्रांनो, Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद मिळालं नाही त्यामुळे ते अत्यंत नाराज आहेत. ते देखील म्हटले होते, मला पक्षामध्ये ठेवलं काय आणि फेकलं काय, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. यावरती manoj jarange पाटलांनी आपली प्रतिक्रिया दिली. जरांगे पाटलांनी दिलेल्या प्रतिक्रियेवरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.